नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मस्त अशी एक तुमच्यापर्यंत रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी म्हणजे भाजी. रोज आपण भाज्या करतो त्यातलीच एक ही भाजी. तर भाजी आहे फ्लावर वाटाणा मिक्स भाजी आहे. फ्लावर, वाटाणा, बटाटा आणि ह्याच्यामध्ये आहे शिमला मिरची. तर कमी साहित्यामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये आणि छान अशी टेस्टी अशी भाजी होईन अशी आज केलेली आहे. एकही थेंब तेल न घालता आज मी भाजी बनवली आहे. खूप सुंदर आणि खूप टेस्टी मस्त अशी भाजी झाली होती. चला तर बघूयाचं साहित्य आणि कृती. तर इथं बघू शकताय मी इथं कढई घेतलेली आहे. ज्याच्यात भाजी करायची त्यात त्यातच आपल्याला डायरेक्ट सर्व काही घालायचं आहे. तर इथं मी तीन चमचे दही घातलेलं आहे. तुम्ही दही इथं कमी जास्तही करू शकता भाजीच्या हिशोबाने. हे लाल तिखटचा आपला मसाला असतो भाजीतला तो घातला आहे. पावभाजी मसाला घातला आहे एक पॅकेटला थोडासा कमी. आणि इथं मी अद्रक, लसूण आणि मिरची, लाल मिरची पावडर आहे त्याची पेस्ट घातलेली आहे. तर इथं एक ते दीड चम्मच घालायचे आहे. इथं मी बघा पेस्ट घातलेली आहे आणि इथं मी मीठ घातलेलं आहे. भाजीच्या चवीनुसार भाजी आहे तेवढी आपण मीठ घालायचं आहे. आणि इथं मी आता कांदा, टॅमॅटो आणि हळदही घालायची आहे. तर हळद मी पुढं घातली, अगोदर विसरले होते. तर इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे कस्तुरी मेथी असेल तर कस्तुरी मेथीसुद्धा घालू शकता. आणि ते छान मिक्स केले. तर इथं मी एक चम्मच चण्याचं पीठ घातलेलं आहे, म्हणजेच बेसनचं पीठ. तर आणि हळद घातलेली आहे थोडीशी, अर्धा चम्मचला थोडी कमीच घातलेली आहे, छोट्या चम्मचच्या हिशोबाने. आणि इथं मिक्स करून घेतलेलं आहे. चण्याचं पीठ तुम्ही नाही घातलं तरी हरकत नाही, पण इथं घातलेलं आहे. आणि इथं सर्व भाज्या मी साफ करून धुवून पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. तर इथं बघा सगळ्या भाज्या घातल्यात आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथं कांदा, टमॅटो आणि एक हिरवी मिरची ते सुद्धा घातले आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये सर्व घालायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. टाईम असेल तर तुम्ही दहा मिनटं ठेवू शकता मॅरिनेटसाठी, नसेल तर डायरेक्ट भाजी गॅसवरती ठेवू शकता. तर इथं माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून मी डायरेक्ट गॅस चालू केला, झाकण ठेवलं आणि भाजी बारीक गॅसवरती भाजी करून घेतली. खूप छान अशी मस्त भाजी झाली होती. तुम्ही इथं वरतून ह्याच्यामध्ये नंतर बटर किंवा तूपही घालू शकताय, ते बघू शकताय. खूप छान अशी भाजी झालेली आहे. पाणी वगैरे काही घालायचं गरज नाही. दह्याने जे जे टेक्स्चर आलेलं आहे, घट्टपणा आणि ग्रेव्ही मस्त अशी दह्याची आणि झालेली आहे. नक्की भाजी करून बघा आणि कशी वाटली ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. आजची रेसिपी साधी सिंपल अशी झटपट होणारी रेसिपी होती आणि सर्वांनाच आवडणारी. कशी वाटली रेसिपी बघा मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण करून बघा ही भाजी. चला तर भेटू अशा छानशा उद्याच्या नवीन एका रेसिपी ब्लॉग किंवा व्हिडिओसोबत. तोपर्यंत रेसिपी बघा आणि एन्जॉय करा आणि कशी वाटली तेही मला कमेंट करून.